एक लग्नगाठ भाग चौदा. राहुल प्रज्ञा आणि इतर सर्वांसह त्यांच्या गेट हाऊसमध्ये पोहोचले. समीर हसला आणि राहुलला म्हणाला, तू खूप इंटरेस्टिंग माणूस आहेस. तुझ्यासोबत शिमला फिरण्याची मजा वेगळीच असेल. प्रज्ञा शांतपणे त्यांचे बोलणे ऐकत उभी होती. विनयही सोफ्यावर बसत म्हणाला, समीर एकदम बरोबर म्हणाला. राहुल, आम्ही उद्या कुफरीला जाणार आहोत. तू पण आमच्यासोबत ये, खूप मजा येईल. हे ऐकून राहुल आनंदाने वेडा झाला. प्रज्ञाकडे बघत तो लगेच म्हणाला, का नाही, सकाळी सहा वाजता मी इथे हजर होईल. सगळे हसायला लागले. राहुल हसला आणि प्रज्ञाला म्हणाला, आता मला जायला हवं. माझा मित्र माझी वाट पाहत असेल. पण उद्या भेटू, हो ना प्रज्ञा? हो, प्रज्ञा हलके हसत म्हणाली. मग राहुलने प्रज्ञाकडे पाहिलं आणि खूप प्रेमाने म्हणाला, शुभरात्री. प्रज्ञा हळूच म्हणाली, शुभरात्री. राहुलने सगळ्यांकडे बघितलं आणि म्हणाला, सगळ्यांना शुभरात्री. प्रज्ञा आणि सीमाच्या सर्व मित्रांनी त्याला शुभरात्री म्हटलं. राहुल निघू लागला तेव्हा सीमाने प्रज्ञाचा हात धरला आणि म्हणाली, प्रज्ञा चल, राहुलला बाहेर सोडू. प्रज्ञा काही बोलणार तेवढ्यात सीमाने तिला ओढून बाहेर नेले. सीमाला राहुलची राहुलची तिचं गाडी दिसली जी खराब झाली होती. सीमाने लगेच विचारलं, तुझी गाडी ठीक झाली का? राहुलने हसत हसत गाडीचा दरवाजा उघडला आणि म्हणाला, हो, मेकॅनिकने थोड्या वेळापूर्वीच गाडी आणून दिली. ती हसायला लागली आणि म्हणाली, राहुल, तू इथं आल्यामुळे खूप छान वाटलं. कुणी काहीही म्हटलं तरी मला तुझी कंपनी खूप आवडते. असं म्हणत सीमाने प्रज्ञाकडे पाहिलं. प्रज्ञा पुन्हा तिच्याकडे रागाने बघू लागली. राहुलने पाहताच तिने हसण्याचे नाटक केलं. राहुलने एक हात गाडीचा दरवाजावर ठेवला आणि हसत हसत म्हणाला, मलाही तुमच्या दोघींची कंपनी खूप आवडते, म्हणूनच मी माझ्या मित्रासोबत इथे येण्याची संधी सोडली नाही. प्रज्ञा म्हणाली, राहुल, खूप उशीर झाला आहे आणि इथे थंडीही आहे. तू तुझ्या मित्राच्या फार्म हाऊसवर जाऊन विश्रांती घ्यावी. राहुल हसत हसत त्याच्या गाडीत बसला आणि गाडी स्टार्ट करत म्हणाला, शुभरात्री. प्रज्ञा आणि सीमा एकत्र म्हणाल्या, शुभरात्री. राहुल निघून गेला. तो निघून जाताच प्रज्ञाने रागाने सीमाला पकडून खोलीत आणले. सीमाने स्वतःला सोडवले आणि विचारले, प्रज्ञा, तुझी काय समस्या आहे? बिचारा आपल्यासाठी इंदूरवरून सिमल्यात आला आणि तू आहे की त्याला पाहून तोंड फिरवते, हे बरोबर नाही. प्रज्ञा रागाने म्हणाली, सीमा, दिल्लीत जे काही झाले तेव्हापासून लोकांचे डोळे ओळखायला मी शिकली आहे आणि राहुलच्या मनात काहीतरी वेगळंच आहे असं मला वाटतं. हे ऐकून सीमा हसली आणि प्रज्ञाला पकडले आणि म्हणाली, ही तर खूप चांगली गोष्ट आहे ना प्रज्ञा. जर त्याला तू आवडत असेल तर तुला एक चांगला मुलगा मिळेल.
आणि जर त्याला माझ्यामध्ये रस असेल तर मी त्याच्याबद्दल एकदा नक्कीच विचार करेल. हे ऐकून प्रज्ञाला खूप राग आला आणि सीमापासून स्वतःची सुटका करून घेतली आणि म्हणाली, मी थकले आहे आणि मला झोपही येत आहे, म्हणून मी झोपायला जाते. असे बोलून प्रज्ञाने तिच्या बॅगेतून रात्रीचे कपडे काढले आणि वॉशरूममध्ये बदलायला गेली. ती जाताच सीमा बेडवर पडली आणि राहुलचा विचार करत हसायला लागली. अभिने मागे वळून बंदुकीच्या बंदुकीचा गोळीबार करताच एक हरिण पळून गेले. अभि हळूहळू तिच्या मागे गेला. काही अंतर चालून गेल्यावर फोनच्या उजाडात त्याला हरणाचा कळप दिसला. आवाज न करता त्याने आपल्या फोनचा कॅमेरा चालू केला आणि हळूच आपली बंदूक जमिनीवर ठेवली आणि गळ्यात लटकलेल्या कॅमेऱ्याची लाईट चालू केली आणि हरणाचे फोटो काढू लागला. तेव्हाच त्याची नजर हरणापासून काही अंतरावर झुडपात लपलेल्या बिबट्यावर पडली. त्याने लगेच त्याचे फोटो काढायला सुरुवात केली. बिबट्या आवाज न करता हळूहळू हरणाकडे सरकत होता आणि अभि न घाबरता त्याचे वेगवेगळ्या कोनातून फोटो काढत होता. तेवढ्यात त्या बिबट्याने हरणावर झेप घेतली. हरण त्याच्या तावडीतून निसटले. या सर्व हालचाली अभि आपल्या कॅमेऱ्यात टिपत होता. हरिण आणि बिबट्या दिसेनासे होताच अभि जाण्यासाठी वळताच समोर एक अस्वल उभे होते. त्याला समोर पाहून अभि मनात म्हणाला, तुला मरणाची भीती वाटत नाही, पण अस्वलाच्या हातून तू मेलास तर अभि तुझा अपमान होईल. आज जर तुझ्या नशिबात मरण लिहिले असेल तर निदान सिंह किंवा बिबट्याच्या हातून तरी मर. या अस्वलाची शिकार व्हायची काय गरज आहे? थोडा विचार कर, काही विचार कर, नाहीतर ही तुझ्या आयुष्यातील शेवटची रात्र असेल. असं मनातल्या मनात म्हणत अभिने न हलता नजर फिरवली. त्याच्या कॅमेऱ्याच्या प्रकाशात त्याला उजवीकडे एक उंच टेकडी दिसली. अभिने पटकन आपली बंदूक उचलली आणि इतक्या वेगाने पळत सुटला की डोळ्याची पापणी मिटायच्या आधी तो टेकडीवर पोहोचला. अस्वलही त्याच्या मागे धावले, पण त्याला टेकडीवर चढता आले नाही आणि ते तिकडे चक्कर मारू लागले. अभि टेकडीवर उभा राहिला आणि त्या अस्वलाचे फोटो काढू लागला. फोटो काढल्यावर अभि त्याच ढिगाऱ्यावर बसला. थंडीही खूप वाढली होती. तो स्वतःशीच म्हणाला, अभि हे अस्वल सुद्धा तुझ्यासारखे हट्टी आहे, येथून पुढे जायचं नाव घेत नाही. असे वाटते आणखी एक गोळी वाया घालवावी लागेल. अभिने बंदूक उंचावून हवेत गोळीबार केला. गोळीचा मोठा आवाज आल्याने अस्वल लगेच तिथून निघून गेले. तो गेल्यानंतर दहा मिनिटांनी अभिने ढिगाऱ्यावरून उडी मारली आणि निघून गेला. राहुल फार्म हाऊसवर पोहोचताच त्याला महेश आणि काका दिवाणखान्यात सोफ्यावर बसलेले दिसले. त्यांना पाहून राहुलने आश्चर्याने विचारले, तुम्ही दोघे अजून जागे आहात का? अभि परत आला नाही का? महेशने लगेच उत्तर दिले, अभि सर जेव्हाही ट्रेकिंगला जातात तेव्हा ते दोन चार दिवसांनी येतात. आम्ही तुमच्यासाठी जागे होतो. हे ऐकून राहुल डोळे मोठे करून दोघांकडे पाहू लागला. मग काका हसले आणि म्हणाले, बेटा मी तुझ्यासाठी जेवण गरम करतो. असे म्हणत काका किचनच्या दिशेने जाऊ लागले. नाही काका, राहील राहील लगे राहुल लगेच म्हणाला. मग काकांची पावले थांबली. त्यांनी वळून राहुलकडे बघितले तर राहुल हसला आणि म्हणाला, काका जेवण करून आलो आहे, तुम्ही जाऊन आरामशीर झोपा. काका आणि महेश दोघे मान हलवून आपापल्या खोलीत गेले. पण राहुल अभिचा विचार करत उभा होता. तो मनातल्या मनात म्हणाला, हवामान पाहता इथे केव्हाही बर्फ पडू शकतो आणि अशा हवामानात आम्ही हवामानात आम्ही जंगलात एकटा कसा राहील? तो काही दिवसात माझ्या बहिणीशी लग्न करणार आहे आणि त्याला त्याच्या जीवाची अजिबात पर्वा नाही. निदान आता तरी त्याने आपला जीव अशा प्रकारे धोक्यात घालू नये. अखेर अनन्याचे आयुष्यही त्याच्या आयुष्याशी जोडले जाणार आहे. ही एंगेजमेंट होण्याआधी मला अभिशी एकदा बोलायचं आहे, असं म्हणत राहुल त्याच्या खोलीत गेला. इकडे प्रज्ञा झोपायचा प्रयत्न करत होती, पण डोळे मिटताच तिला दिल्लीतील घालवलेला प्रत्येक क्षण आठवत होता. कुणालचा विचार करत ती पुन्हा पुन्हा घाबरत होती. खूप प्रयत्न करूनही तिला झोप येत नव्हती. तेव्हा ती उठून बसली आणि शांतपणे झोपलेल्या सीमाकडे पाहिले. प्रज्ञाने तिचे ब्लँकेट व्यवस्थित केलं आणि पलंगावरून उठून खिडकीजवळ उभी राहिली. प्रचंड थंडीमुळे जवळच असलेल्या खुर्चीवर ठेवलेली शाल पांघरून उचलून पांघरली. खिडकीतल्या काचेतून बाहेर बघत ती पुन्हा पुन्हा कुणालचा विचार करत होती. ती मनात म्हणाली, प्रीतीच्या उपकाराची मी परतफेड कशी करणार हेच समजत नाही. त्या रात्री ती नसती तर काय झालं असतं माहीत नाही. एवढं बोलून प्रज्ञाने वर आकाशाकडे पाहिलं आणि म्हणाली, भोलेनाथ, प्रीतीला ती जिथे असेल तिथे तिला नेहमी आनंदी ठेव. तिला प्रत्येक दुःख, प्रत्येक संकटांपासून दूर ठेव. तसे प्रीतीने मला सांगितले होते की तिचा भावी नवरा तिच्यावर खूप प्रेम करतो, त्यामुळे मला खात्री आहे की ती तिच्या पतीसोबत खूप आनंदी असेल. हा सगळा विचार करत प्रज्ञा खुर्चीवर येऊन बसली आणि तिची कधी झोप लागली तिलाच कळले नाही. इकडे कुणालच्या हॉटेलच्या खोलीत बसून दारू पित होता. प्रज्ञाचा चेहरा पुन्हा पुन्हा डोळ्यासमोर येत होता. तेवढ्यात त्याचा मित्र लकी रूमवर आला आणि म्हणाला, लकी, आम्ही त्या मुलीची मॉल रोडच्या आजूबाजूला सगळीकडे चौकशी केली, पण तिच्याबद्दल काहीच सापडले नाही. कुणाल, आपल्याला ती मुलगी दिल्लीत भेटली होती, ती इथे सिमल्याला फिरायला आली असेल. कुणाल हातात वाईनचा ग्लास घेऊन उभा राहिला आणि पीत म्हणाला, तसे असेल तर ती इथल्या काही हॉटेल्स किंवा लॉजमध्ये राहिली असावी. शहरातील प्रत्येक हॉटेल शोधा आणि त्या मुलीला माझ्या खोलीत आणा आणि लक्षात ठेवा की तिच्या सुंदर चेहऱ्यावर एक ओरखाडाही येऊ नये. Get out. Kunal हे बोलताच लकी निघून गेला. कुणाल वाईनच्या ग्लासकडे बघत म्हणाला, तुझ्या डोळ्यात जी नशा आहे ती या दारूच्या ग्लासात कुठे आहे? त्यामुळे तुला माझ्यासमोर यावेच लागेल. गेली तीन वर्ष मी तुला शोधत आहे. मी तुझ्यासाठी दिल्ली तसंच जवळपासची शहरं शोधली, पण मला तू सापडली नाही. पण आज तूच होतीस, तूच होतीस, असे म्हणत कुणाल पुन्हा दारू पिऊ लागला.
सकाळी सीमाला जाग येताच प्रज्ञा हातात उशी घेऊन खुर्चीवर झोपलेली दिसली. ती बेडवरून उठली आणि प्रज्ञाच्या जवळ उभी राहिली. तिने क्षणभर विचार केला आणि मग प्रज्ञाच्या कानावर कानाजवळ जाऊन खूप जोरात किंचाळली. प्रज्ञा घाबरून उठली. सीमा हसायला लागली. प्रज्ञाने तिला हसताना पाहिल्याबरोबर तिने उशी उचलली आणि सीमाकडे फेकली आणि म्हणाली, मूर्ख, तू मला घाबरवलेस. सीमा हसत म्हणाली, आता उठ, लवकर तयार हो, आपल्याला लवकर निघायचं आहे. तुला पाहायचे असलेल्या ठिकाणी पोहोचायला आपल्याला दोन तास लागतील. असं म्हणत सीमाने हसत हसत कपाटातून कपडे काढले आणि वॉशरूममध्ये गेली. प्रज्ञाने टेबलावर ठेवलेला तिचा फोन उचलला आणि वडिलांना फोन केला. दुसरीकडे बेल वाजत होती, पण फोन कोणी उचलत नव्हते. प्रज्ञाने दोन तीन वेळा प्रयत्न केला, पण कोणीच फोन उचलला नाही. प्रज्ञा स्वतःशीच म्हणाली, आई आणि बाबा मंदिरात गेले असतील. असे म्हणत प्रज्ञाने तिचा फोन टेबलावर ठेवला आणि पुन्हा खिडकीकडे निघाली. तिने खिडकी उघडली असता राहुल गाडीला टेकून उभा असल्याचे दिसले. राहुल, असे बोलून प्रज्ञा गेट हाऊसच्या बाहेर आली. तिला पाहताच राहुल हसत म्हणाला, गुड मॉर्निंग प्रज्ञा. प्रज्ञा जरा आश्चर्यचकित झाली, पण हलकेच हसली, हसत म्हणाली, गुड मॉर्निंग राहुल, इतक्या लवकर आलास का? प्रज्ञाकडे जात राहुल म्हणाला, मला वाटलं तू मला सोडून जाशील, म्हणूनच मी वेळेआधी आलो. काय? प्रज्ञाने आश्चर्याने विचारले. रोहित हसत हसत म्हणाला, प्रज्ञा, मला फारसे मित्र नाहीत आणि खरे सांगायचे तर मित्रांचा मेळा मला आवडत नाही. माझ्याकडे एकच फंडा आहे, मित्र कमी असावे पण चांगले असावे. तुला भेटण्यापूर्वी माझा एक मित्र होता, म्हणजे आहे, बालपणीचा. पण आता तू आणि सीमा ही माझे खूप चांगले मित्र झाले आहे. त्यामुळे माझ्या कोणत्याही चुकीमुळे मला माझे चांगले मित्र गमवायचे नाहीत, म्हणूनच मी वेळेपूर्वी आलो. हे ऐकून प्रज्ञा हसू लागली. ती राहुलला म्हणाली, आत ये राहुल, आम्हाला तयार व्हायला थोडा वेळ लागेल, तोपर्यंत मी तुला छान कॉफी करून देते, ये. राहुल प्रज्ञासोबत आत आला. प्रज्ञा गेस्ट हाऊसमध्ये काम करणाऱ्या नोकराला म्हणाली, प्लीज भाऊ, याच्यासाठी कॉफी घेऊन या. हो, एवढे बोलून तो नोकर निघून गेला. तेवढ्यात समीर तिथे आला. राहुलला बघून तो म्हणाला, गुड मॉर्निंग राहुल. छान, तू वेळेवर आलास. आम्ही सगळे अर्ध्या तासात निघणार आहोत. या मुली फक्त तयार होतात. हे ऐकून प्रज्ञा हसली आणि म्हणाली, मी फक्त दहा मिनिटात तयार होते. असे म्हणत प्रज्ञा तिच्या खोलीकडे निघून गेली. खोलीत ती एकटीच हसत होती. ती मनातच म्हणाली, प्रज्ञा, सीमा बरोबर आहे, तू खूप विचार करते. राहुल फक्त तुला आणि सीमाला त्याचे चांगले मित्र मानतो, बाकी काही नाही. असे म्हणत प्रज्ञाने हसत कपाटात कपाटातून तिचे कपडे काढले. इकडे अभि अजूनही त्यांच्या तंबूत आरामात झोपला होता. तेवढ्यात त्याचा फोन वाजू लागला. त्याने डोळे उघडता कॉल डिस्कनेक्ट केला आणि पुन्हा झोपी गेला.
काही वेळाने त्याचा फोन पुन्हा वाजू लागला. तो फोन बंद करून पुन्हा झोपी गेला. तासाभरानंतर अभिला त्याच्या तंबूभोवती काही आवाज ऐकू आले. त्याने डोळे उघडले आणि पडलेल्या अवस्थेत त्याने बंदूक उचलली आणि मग उठून बसला. अभिने दुसऱ्या हाताने त्याच्या तंबूची थोडीशी झीप उघडली आणि बाहेर पाहू लागला. बाहेर एक गिलहरी पानात काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत होती. अभि हातात बंदूक घेऊन तंबूच्या बाहेर आला आणि पुन्हा फोन चालू केला. आधीचे बारा मिस कॉल आले होते. अभिने त्याला कॉल केला आणि स्वतःशीच म्हणाला, माहीत नाही कोणती आफत आली आहे. पलीकडे रिंग वाजली तेव्हा आधीने लगेच फोन घेतला आणि म्हणाला, गुड मॉर्निंग सर. बारा नंतर गुड मॉर्निंग नाही म्हणत आधी. आगीत लाकडं टाकत अभि म्हणाला. हे ऐकून आधी लगेच म्हणाला, मला माफ करा सर, शुभ दुपार. हे ऐकून अभि म्हणाला. अभि उभा राहिला आणि तंबूच्या आत जाताना म्हणाला, आता काही गरज नाही. तूच सांग, असे कोणते काम होते जे माझ्याशिवाय होऊ शकत नव्हते? आधी चष्मा नीट करत म्हणाला, सर, त्या लंडनच्या क्लायंटचा फोन आला होता. तो पुढच्या आठवड्यात भारतात येत आहे. त्यामुळे आपण ब्लू प्रिंट आणि प्रेझेंटेशन तयार ठेवावे अशी त्याची इच्छा आहे. तर? अभि रागाने विचारले. आधी घाबरत म्हणाला, सर, मी सांगत होतो, मला वाटले तुम्ही कुठेतरी ट्रेकिंगसाठी गेलात तर ना तुमचा फोन कनेक्ट होईल ना एक आठवडा तुम्ही परत याल. आणि हा खूप मोठा प्रोजेक्ट आहे सर, त्यामुळे तुमचे इथे असणे खूप महत्त्वाचे आहे. अभिने कॅमेरा उचलला आणि बाहेर आला आणि म्हणाला, मी ऐकले आहे. आता तुम्ही परवानगी दिली तर मी फोन ठेवू शकतो का? येस सर, आधी घाबरत म्हणाला. अभि फोन कट करणारच होता तेव्हा आधीने लगेच विचारले, सर, तुम्ही तुमच्या एंगेजमेंटसाठी तरी याल ना? हे ऐकून अभिची पावले थांबली आणि त्याने काही न बोलता रागाने कॉल कट केला आणि एका दगडावर बसून रात्री काढलेले काढलेले फोटो पाहू लागला. इकडे कुणाल अजूनही हॉटेलच्या रूममध्ये बसून दारू पित होता. त्याने ग्लास टेबलावर ठेवला आणि लकीला फोन केला. पलीकडे फोन रिसीव्ह करताना लकी म्हणाला, हॅलो. कुणालने रागात विचारले, जर मला ती मुलगी यावेळी मिळाली नाही तर मी तुम्ही सर्व सगळ्यांना अशी हालत करील की तुम्ही लोकांनी स्वप्नातही विचार केला नसेल. तिला शोधा, ती या शहरात आहे. लकी नाराज होऊन म्हणाला, कुणाल, आम्ही सर्वांनी शिमल्यातली सगळी हॉटेल शोधली आहेत. ती मुलगी कोणत्याही हॉटेलमध्ये राहिली नाही. आम्ही सर्व लॉज देखील पाहिले. आता फक्त दिल्लीप्रमाणे प्रत्येक घरात तिला शोधणे बाकी आहे. कुणालने क्षणभर विचार केला आणि म्हणाला, शिमल्यात पाहण्यासारखी सर्व ठिकाणे आहेत. त्या सर्व जागा शोधा. मला ती मुलगी मॉल रोडवर भेटली, त्यामुळे ती एक पर्यटक आहे हे असे मला वाटते. ती इथे कुणाची पाहुणी असण्याची शक्यता आहे आणि दोन्ही स्थितीत ती केवळ काही पर्यटन स्थानावर आढळेल. तिला शोधा, मी पण येतोय थोड्या वेळाने. असं म्हणत कुणालने कॉल कट केला आणि वाईनचा ग्लास पुन्हा टेबलावर ठेवला.
आणि उठून निघून गेला. इकडे प्रज्ञा तिच्या सर्व मैत्रिणीसोबत कुफरीला जात होती. बसमधून तिला दिसणारे दृश्य तिने ती कधी पाहिले नव्हते, त्यामुळे तिचा आनंद लपून राहिला नाही. ती खिडकीजवळ बसली होती. काही वेळात प्रज्ञाची बस कुफरीला पोहोचली. सगळे एक एक करून बसमधून उतरू लागले. सर्वजण खाली उतरल्यानंतर प्रज्ञा बसमधून खाली उतरू लागली, पण बर्फ पाहताना तिने लक्ष दिले नाही आणि बसमधून खाली उतरत असतानाच ती खाली पडू लागली. पण तेवढ्यात तिच्या मागून येणाऱ्या राहुलने तिचा हात पकडत म्हणाला, लक्ष कुठे आहे प्रज्ञा, तू आता पडली असतीस. प्रज्ञाने वळून राहुलकडे पाहिले. राहुल हसत तिच्याकडे बघत म्हणाला. प्रज्ञा लाजली आणि बसमधून खाली आली आणि म्हणाली, thanks Rahul. Rahul प्रज्ञाकडे आला आणि म्हणाला, thanks म्हणण्याची गरज नाही. प्रज्ञा पुन्हा त्याच्याकडे पाहू लागली. राहुलने प्रज्ञाला विचारले, तू इथे यायला खूप उतावीळ होतीस ना, म्हणजे तुला अशी दृश्य पाहायला आवडतात? हो, प्रज्ञा हलके हसत म्हणाली आणि सीमाकडे गेली. राहुलही तिच्या मागे गेला. इतकं सुंदर ठिकाण असल्यामुळे इथं अनेक पर्यटक दिसले. समोरची बर्फाची टेकडी पाहून प्रज्ञाला खूप आनंद झाला, पण तिला खूप थंडी जाणवत होती. तेवढ्यात समीर म्हणाला, मित्रांनो, मला इथल्या लोकांकडून कळले आहे की इथले हवामान खराब होणार आहे. हिमवादळ कधीही येऊ शकते, त्यामुळे कृपया जास्त वेळ घालवू नका. प्रज्ञा लगेच चेहरा करून म्हणाली, काय झालं? आज वादळ येऊ देत नाही तर आणखी काही येऊ देत, मी इथून कुठेही जाणार नाही, समजलं का तुम्हाला? एवढं बोलून प्रज्ञा टेकडीकडे धावू लागली. विनयही प्रज्ञाच्या मागे धावत आला आणि म्हणाला, मी पण इथून कुठेही जाणार नाही. समर समीरही त्यांच्या मागे धावला आणि म्हणाला, अरे पण मी पण येतोय. सगळे डोंगर चढू लागले. प्रज्ञा आघाडीवर होती. तिने तिच्या मागे पाहिले आणि बर्फाचा गोळा बनवला आणि तो तिच्या मित्रांवर फेकला. प्रज्ञा सीमाने असे म्हणत बर्फाचा गोळा बनवला आणि तो प्रज्ञावर फेकला. बाकी सर्वांनी एकमेकांवर बर्फ फेकायला सुरुवात केली. प्रज्ञा सुद्धा खूप खुश होती. तेवढ्यात कुणाल तिथे आला आणि त्याची गाडी थांबवली आणि गाडीतून उतरताना त्याच्या मित्रांना म्हणाला, हा कोपरा शोधा. असे बोलून कुणाल तिथून निघून गेला आणि प्रज्ञाचा सर्वत्र शोध घेऊ लागला. इकडे अभि अजूनही जंगलात फोटो क्लिक करत होता. तेव्हाच त्याला झाडावर बनवलेले घरटे दिसले, ज्यातून पक्ष्यांच्या किलबिलाटाचा आवाज येत होता. अभि त्या झाडाकडे निघाला, पण झाडावर चढायला एकही फांदी नव्हती ज्याच्या मदतीने तो वर चढू शकला असता. त्याने नजर फिरवली आणि आजूबाजूला पाहिलं, पण वर चढायला काहीच सापडलं नाही. त्याने थोडा वेळ विचार केला आणि मग आपल्या दोन्ही बुटाच्या बंद एकत्र बांधल्या आणि हात पायांच्या मदतीने वर चढू लागला. काही वेळात तो वर चढला. त्याने बूट उघडले आणि फांदीवरून घरट्याजवळ पोहोचला. जाडजूड फांदीवर बसलेल्या घरट्यांचे फोटो काढू लागला.
त्या घाट्यात दोन लहान पक्षी होते, जे कदाचित अंड्यातून नुकतेच बाहेर आले असावेत. त्यांना पाहून अभिला हसू आलं आणि तो त्यांचा फोटो क्लिक करू लागला. काही छायाचित्रे काढल्यानंतर तो झाडावरून खाली आला आणि त्याने काढलेली छायाचित्रे पाहू लागला. तेवढ्यात हिमवर्षाव सुरू झाला. बर्फ पाहून अभि स्वतःशीच म्हणाला, अजून काही फोटो काढ, त्यानंतर मला इंदूरला जावे लागेल, नाहीतर बाबांचा राग आणखी वाढेल. असे म्हणत त्याने जमिनीवर ठेवलेली बंदूक उचलली आणि पुढे जाऊ लागला. इकडे प्रज्ञा आणि तिचे सर्व मित्र पहाडावर पोहोचले. तिथे पोहोचताच प्रज्ञाच्या आनंदाला पारावार उरला नाही. तिला आजूबाजूला बर्फाचे उंच डोंगर दिसत होते. बर्फ पडताच प्रज्ञाने आपले दोन्ही हात पसरले आणि बर्फ हातात घेण्यास सुरुवात केली. तिच्या हातात बर्फ येताच ती आनंदाने नाचू लागली. तेव्हाच तिला शोधत असलेल्या कुणालची नजर तिच्यावर पडली. प्रज्ञाला पाहताच कुणाल तसाच उभा राहिला. तो पापण्या मिचकवायला विसरला आणि प्रज्ञाकडे पाहू लागला. प्रज्ञाला खूप आनंदी पाहून सीमाने तिला बाजूला धरून विचारले, तुला ही जागा कशी वाटली? प्रज्ञा हसत हसत म्हणाली, सीमा, ही जागा खरंच स्वर्ग आहे. इतकी सुंदर जागा मी कधीच पाहिली नाही. मला येथे खरोखर खूप छान वाटते, खूप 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 छान वाटते. हे ऐकून सीमा हसायला लागली आणि म्हणाली, चल, सगळे तिथल्या समोर बांधलेल्या झोपडीत जात आहेत. बर्फ जोरात पडत आहे. मला जायचं नाहीये. अजून काही वेळ मला इथेच थांबायचं आहे. प्रज्ञा निरागसपणे म्हणाली. सीमाने तिच्या गालाला हात लावला आणि म्हणाली, ठीक आहे, आम्ही सर्व झोपडीत जात आहोत. प्लीज लवकर ये जरा, तू जास्त वेळ बर्फात राहिली तर तू आजारी पडशील. हे ऐकून प्रज्ञा लगेच खात्रीने म्हणाली, मी थोड्या वेळाने येईन. सीमा हसतच तिथून निघून गेली. प्रज्ञा पुन्हा बर्फात खेळू लागली. कुणाल अजूनही तिच्याकडे बघत होता. मी तुला पहिल्यांदा दिल्लीत पाहिलं. त्या दिवशी तू जेवढी सुंदर दिसत होती तितकीच सुंदर आज दिसत आहे. पायऱ्यांवरून खाली येताना तू तुझ्या चेहऱ्यावर बोट फिरवून केस बाजूला केली. असं वाटत होतं काळे ढग बाजूला होता चंद्र दिसला. त्या पांढऱ्या साडीत तू चांदण्यांसारखी दिसत होतीस. तू इतकी सुंदर दिसत होतीस की सर्वांच्या नजरा वधूऐवजी फक्त तुझ्यावरच होत्या. पहिल्या नजरेत तू मला वेड लावलीस आणि तीन वर्षानंतरही माझं वेड तसंच आहे. कारण आज जेव्हा तू तुझ्या चेहऱ्यावरून हा बर्फ हटवतेस तेव्हा असे दिसते जणू काही आकाशातील अनेक ताऱ्यांमधून चंद्र बाहेर आला आहे. कुणाल एवढंच बोलला आणि तिच्याकडे बघत हळूहळू प्रज्ञाकडे जात होता. प्रज्ञा बर्फ खेळण्यास व्यस्त होती. कुणाल तिच्याकडे येतोय हे तिला कळलेही नाही. ती स्वतःच मग्न होती. कुणाल तिच्या अगदी जवळ आला आणि तिच्या मागे उभा राहिला. कुणाल हसला आणि त्याला प्रज्ञाच्या केसांना खूप प्रेमाने स्पर्श करायचा होता. अचानक नाचत असताना प्रज्ञाला असे वाटले की कोणीतरी तिच्या अगदी जवळ उभे आहे. तिने लगेच वळून पाहिले, पण तिच्या मागे कोणीच नव्हते. ती पुन्हा हसली आणि बर्फाशी खेळू लागली. कुणाल झाडामागून प्रज्ञाकडे बघत म्हणाला, आता तुला माझ्याकडे येण्यासाठी अजून थोडी वाट पाहावी लागेल.
कारण सुंदर परीला स्पर्श करण्यापूर्वी मला स्वतःलाही सांभाळावे लागेल. नाहीतर तुला स्पर्श करून मी बेशुद्ध पडेल आणि मग मला या जगाच्या नजरेतून तुला वाचवायचे आहे. थोड्याच वेळात अंधार होईल आणि उद्या सकाळी तुझे डोळे उघडतील तेव्हा तू मला तुझ्यासमोर हसताना पाहशील. अजून काही तास, तोपर्यंत दुरूनच तुला बघून मी माझा श्वास घेतो. कथा आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.